नमस्कार. जिल्हा परिषद जालना अंतर्गत समग्र शिक्षणाच्या माध्यमातून राष्ट्रीय आविष्कार अभियान या उपक्रमाच्या राज्याबाहेरील सहल जाण्यासाठी आज या ठिकाणी विद्यार्थ्यासह विद्यार्थ्यांना प्रस्थान करण्यासाठी जिल्हा परिषदेचे अधिकारी, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी आणि सन्माननीय सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळी 9 वाजता विद्यार्थ्यांना नाश्ता खाऊ घालून जिल्हा परिषदेच्या मधून आम्ही प्रस्थान केले. दुपारी 2 वाजता विद्यार्थ्यांना एका चांगल्या हॉटेलमध्ये दुपारचे जेवण दिले आणि आमची गाडी पुढे निघाली.
चला, राष्ट्रीय आविष्कार अभियानांतर्गत
रस्त्यात सापुतारा हिल्स हा स्पॉट लागला. त्या ठिकाणी 4 वाजता आम्ही उतरलो. सर्व विद्यार्थ्यांना सापुतारा हिल्स दाखवली. एका ठिकाणी थांबून ग्रुप फोटो सेशन आणि सापुतारा हिल्सबाबत माहिती दिली आणि त्या ठिकाणाहून पुन्हा आमची गाडी पुढे गुजरातकडे निघाली. संध्याकाळी गुजरातला जायला आम्हाला 10:30 वाजल्या.
सापुताऱ्यापर्यंतच्या प्रवासाला चांगलं वाटलं ना सगळ्यांना?
सापुतारा हिल्सनंतर आमची गाडी केवडियाच्या दिशेने गेली. संध्याकाळी 10:30 वाजता आम्ही केवडियामध्ये पोहोचलो. एक शानदार रिसॉर्ट आम्ही बुक केलेला होता. एका रूममध्ये 5 अशा प्रकारे आम्ही जवळपास 20 रूम बुक केलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी पाहण्याच्या उत्साहात विद्यार्थी सकाळीच 7 वाजता तयार झाले. आम्ही सर्व उत्साहाने तयार होऊन स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या दिशेने गाडीत बसून निघालो होतो. रस्त्यातच आम्हाला हा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा जगातील सर्वात उंच पुतळा दिसत होता. सर्व विद्यार्थी उत्साहात त्याकडे पाहत होते आणि त्या ठिकाणी आम्हाला जायला मिळते असा उत्साह होता.
हे आहे आता एकदम समोरती आपण आलेलो आहेत आणि या एक एंट्री पॉइंट मध्ये जाऊन या लिफ्ट मध्ये जाणार आहोत. ते बघा समोरचं जे आहे ते आपल्याला दिसत आहे. पूर्ण पूर्ण आकृती पुतळा, एकदम पुतळ्याच्या समोर उभं राहून आपण हा हे करत आहोत. या ठिकाणी हे विद्यार्थी आहेत. आमची जी काय अभ्यास दौरा आहे जालना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आलेला, हे आमचे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या गटप्रमुखासोबत, सहल प्रमुखासोबत. आणि आज आम्ही या मुलांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि आज स्टॅच्यू ऑफ युनिटीचा परिसर आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी या मुलांना दाखवत आहोत.
व्ह्युइंग गॅलरी आहे, म्हणजे आता स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये आपण प्रवेश करणार आहोत या लिफ्टने. हे आमचे विद्यार्थी या ठिकाणी सर्व गटप्रमुखासोबत रांगेत आलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आता ती जी काय व्ह्युइंग गॅलरी आहे, म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या जो शर्टचं बटन आहे, वरून तिसऱ्या नंबरचं जे बटन आहे त्या बटनपर्यंत आपल्याला या व्ह्युइंग गॅलरीमधून आपल्याला प्रवेश करून आपल्याला जाणार आहे. आमचे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही ग्रुपसह या ठिकाणी घेऊन येत आहोत आणि व्ह्युइंग गॅलरीमध्ये या लिफ्टद्वारे त्यांना प्रवेश करत आहोत.
आणि
दी मदरलँड का
संध्याकाळी ना हे आता गुगलवर बघणार नाही, याच्यावरूनच मला उत्तर देणार आहे, है ना? मी यांना कन्फ्युज केलं होतं सकाळी, कोणता सगळ्यात व्हाईट नंबर.
बघा रे. आणि बघा रे, ए बनवू कसं लागलं बघा.
सांगायचं नाही तसं उत्तर.
विमानतळ नाही तो एक.
हा या ठिकाणी लिफ्टमध्ये आपल्याला हे सगळे दिसत आहे.
झिरो. ए पहिले अशी टेकडी होती ती. ए बघ रे, ही टेकडी बघ, तिला असं सपाट केलं. नंतर कसं केलं बघ, नंतर कसं केलं ते आलो नाही.
चलो चलो.
हा लिफ्ट ओपन केली आणि हे पहा, आपण त्या शर्टाचं जे बटन आहे त्या वरती आलेलो होतो आपण, स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या वरती आपण आलेलो आहोत. आणि हे दिसतंय ते आपल्याला आता वरती प्रवेश केलेला आहे आम्ही लिफ्टच्या द्वारे आणि आपण पाहतोय ज्या ठिकाणी आम्ही बघतोय इकडे बघा पाठीमागे हे नर्मदा नदी आपल्याला दिसत आहे. अगदी छोट्या प्रमाणातली ही नर्मदा नदी आपल्याला दिसत आहे. वरून धुरकट सुद्धा दिसत आहे समजा. परंतु हा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यामधलं जे काय तिसऱ्या नंबरचं बटन आहे आणि जे जाळीदार आपल्याला खालून दिसलं त्या ठिकाणी आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ही व्ह्युइंग गॅलरी आहे.
आता म्हणजे गुगलवर बघायची गरजच नाही यांना. मग संध्याकाळी सगळ्यांनी प्रश्न
ह्या सगळ्या बाजून आपल्याला दिसतोय नर्मदा नदीचा व्ह्यू आहे. हे बघा खालचा हा नर्मदा नदी आपल्याला दिसतोय आता. हा आणि पार्किंगचा जो भाग आहे हा इकडे गेल्यानंतर आपल्याला हा जो पार्किंगचा भाग आहे किती छोट्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे.
काय सांगायचं?
भेटले? हा चला. त्यानंतर आम्ही फ्लॉवर व्हॅलीमध्ये आलो आणि या ठिकाणचा सुंदर असा सर्व परिसर विद्यार्थ्यांना दाखवला, ज्या ठिकाणी विविध फुलं या व्हॅलीमध्ये, या जी नदी आहे नर्मदा नदी, त्याच्या तीरावर असलेला हा जो आहे फ्लॉवर ऑफ व्हॅलीचा संपूर्ण परिसर विद्यार्थ्यांना आम्ही दाखवला.
भूलभुलैया आहे म्हणजे मेज गार्डन.
यानंतर आम्ही जे मेज गार्डन आहे म्हणजे भूलभुलैया, त्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना नेलं.
आपण आता मेज गार्डनच्या तिथे आहे. सगळ्या मुलांना घेऊन आपण आता मध्ये मेज गार्डनच्या मध्ये प्रवेश करत आहोत.
अगोदर त्या याच्यामध्ये सर्व प्रकारचं स्क्रीनिंगवरती आम्ही भूलभुलैया अगोदर दाखवली त्यांनी आम्हाला, आणि त्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना भूलभुलैया दाखवली.
हे आहे भूलभुलैया. हे तिकीट नाही ना आपलं, तिकीट झालेलं आहे आपलं, तिकीट झालेलं आहे, तिकीट हो गया.
भूलभुलैया पाहिल्यानंतर दुपारचं जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर लगेच आमची गाडी पुन्हा या परिसरात आली.
थांबा रे, साईडला थांबा ना.
यानंतर सर्व विद्यार्थ्यांना आम्ही ही जंगल सफारी घडवली.
बोला ना काहीतरी.
जंगल सफारीमध्ये विविध प्राणी, पक्षी, संपूर्ण असा मोठा जंगल सफारीचा परिसर आम्ही विद्यार्थ्यांना दाखवला.
कशी वाटली जंगल सफारी? एकच नंबर. काय काय पाहिलं? वा वा.
ही सर्व वन सफारी, जंगल सफारी झाल्यानंतर मुलं जमल्यावर आम्ही पुन्हा एकदा नाश्ता खाऊ घातला आणि परत संध्याकाळी चालणारा हा लेजर शो विद्यार्थ्यांना खास दाखवला.
1857 में अंग्रेजों को ललकारने वाले पहले स्वतंत्रता संग्राम के एक सक्रिय सिपाही थे झवेरभाई पटेल।
हा जवळपास अर्ध्या तासाचा लेजर शो आम्ही दाखवला. यामध्ये केवळ 2 मिनिटाचं आम्ही क्षणचित्र दाखवत आहोत, परंतु हा लेजर शो अर्ध्या तासाचा आहे.
करमसद गांव के इस बहादुर देशभक्त किसान और उनकी पत्नी लाडबाई के 5 बेटों और एक बेटी में से चौथे पुत्र थे वल्लभ भाई।
अर्ध्या तासाचा शो झाल्यानंतर मुलांना जेवायला घेऊन आम्ही परत आमच्या रिसॉर्टवरती गेलो.
बालक वल्लभ ने करमसद के बाद नडियाद से अपनी हाई स्कूल की शिक्षा पूरी की। फिर 13 साल की उम्र में उनकी शादी भी हो गई, छोटी सी झवेरबाई से। 2 बच्चों, बेटी मणिबेन और बेटे डायाभाई को जन्म देने के बाद झवेरबाई असमय ही चल बसी। सदी बदलने और 20वीं सदी आने पर उनका जीवन भी एक चमत्कार की तरह बदला। प्लीडर का इम्तिहान पास करके वो वकालत करने लगे, पहले गोधरा, फिर आणंद और उसके बाद अहमदाबाद में। मगर जल्द ही वकालत छोड़कर वो बैरिस्टर बनने की इच्छा से इंग्लैंड चले गए। लंदन में बैरिस्ट्री में अव्वल आने और वजीफा जीतने वाले वो अनोखे भारतीय थे। अब तो अहमदाबाद की वरिष्ठ अदालत में बैरिस्टर पटेल की जिरह और जीतों की धूम मच गई।
तभी एक युग पुरुष ने वल्लभ भाई के जीवन की धारा ही बदल दी। दक्षिण अफ्रीका में सत्याग्रह के अहिंसक अस्त्र से गोरे शासकों को सबक सिखाकर भारत वापस आए बैरिस्टर मोहनदास करमचंद गांधी से मिलकर वल्लभ भाई ने अपने कुछ वर्षों से सीखे विदेशी व्यवहार और संस्कार हमेशा के लिए त्याग दिए और अब वो अपने खेड़ा के किसानों को हक दिलाने के लिए बापू के साथ आंदोलन में कूद पड़े। अब उनके पैरों में जूते नहीं, गांव की धूल थी। हृदय में भारत भूमि की शस्य श्यामला धरती, मन में थे गांधी और मस्तिष्क में एक नए स्वतंत्र भारत का सपना।
नमस्कार, मी अरुण संतोष कानुले, PM Shri जिल्हा परिषद प्रशाला सेलगाव या शाळेतून आलेलो आहे. मी तुमच्या समोर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करतो.
एवढं सगळं नवीन पाहिल्यानंतरही विद्यार्थ्यांचा उत्साह तसूभरही कमी झालेला नव्हता.
दीपचंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहास्त्रुत्वे शिवशा मुद्रा भद्राय राजते.
लेजर शो झाल्यानंतर जेवण झाले आणि विद्यार्थ्यांनी आमच्याकडे सांगितलं की आम्हाला सांस्कृतिक कार्यक्रम करायचा आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. प्रतापगडच्या पायथ्याशी खान,
मग सगळे विद्यार्थी आम्ही या रिसॉर्टच्या ग्राउंडवरती एकत्र केले आणि प्रत्येकांचं कलागुण दाखवण्याचं आम्ही प्रत्येकांना 2-2, 3-3 मिनिटाची संधी दिली आणि जवळपास रात्रीच्या 11:30पर्यंत हा विद्यार्थ्यासोबत आम्ही हे क्षण घालवले.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमानी नाही त्याला जाण. शिवाजी राजा चक्रपती, शिवाजी राजा चक्रपती, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी.
ओके.
नाही थांबा.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आम्ही केवडियापासून 30 किलोमीटर असलेल्या या निळकंठेश्वर धाम या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणलं आणि त्या ठिकाणचं विशाल असं मंदिर हे विद्यार्थ्यांना दाखवलं.
चला फिरा पहिले, नंतर फोटो काढा.
हे सर्व पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांचा उत्साह कमीत कमी झाला होता. दुपारी 12 वाजता आम्ही जेवण केले आणि पुन्हा आमच्या जालन्याकडे प्रस्थान केले. दिवसभर उत्साहात विद्यार्थी खूप रंगाच्या गालावर हसत हसत गारद. संध्याकाळी आम्ही आमच्या जालन्याला परतलो. सर्व विद्यार्थ्यांना पालकाकडे सुपूर्द केले. अशा प्रकारे आमची 21 दिवसाची सहल समाप्त झाली.